रामकृष्ण हरी मंडळी, तर आज आहे सोमवार आणि आज जायचं मला आहे केंद्रात. तर केंद्रात आज स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन आहे. तर तिथं हा आम्हाला ने स्वयंपाकघरचं घेऊन बोलवलेलं आहे. तर तिथं सर्वजण डबा घेऊन येणार आहेत आणि तिथं आम्ही मांदियाळी करणार आहोत. तर मी ह्या चपात्या बनवलेल्या आहेत आणि ही बटाट्याची भाजी बनवलेली आहे. आणि सकाळच्या साडेदहाच्या आरतीलाच आम्ही आता निघालेलो आहोत. तर ह्या मांदियाळीचं एक वैशिष्ट्य मला फार आवडतं की इथं तू किती सुगरण आहे, मी किती सुगरण आहे, तुझं किती छान आहे, माझं किती छान आहे, हे असं काही नसतं. तिथं सगळ्यांचं सर्वजण घेऊन येतात आणि एकाच मोठ्याशा अशा पाटीमध्ये ठेवून देतात आणि ते सर्वांचं मिक्स करायचं आणि सर्वांना वाढायचं. तर ते खूप छान वाटतं. एक नातं देवाशी, एक नातं आईवडिलांशी आणि एक नातं मैत्रीचं. ते नातं रक्ताचं नसतं पण स्वार्थाचं देखील नसतं. तर आज आहे ईद आणि ह्या ईद निमित्त माझ्या मुलाच्या मित्राने हा मला शिरखुर्मा आणून दिलेला आहे आणि ही गोड भजी आणि तिखट भजी आणून दिलेली आहेत. तर माझा मुलगा इथं नसतो, तो बाहेर शिकायला आहे. तरी माझ्या मुलाचा मला फोन आला की आई तू घरी आहे का, सोहेल शिरखुर्मा घेऊन येणार आहे. तर तो शिरखुर्मा घेऊन येणार आहे म्हटलं की मला असं वाटलं की आता तो डब्यात घेऊन येईल, तर मग त्याचा डबा घेऊन परत कोण जाईल, कारण माझा मुलगा तरी इथं नाही आहे. मग तो डबा बहुतेक मे महिन्यापर्यंत इथंच राहील की काय. तर तो डबा घेऊन आला नव्हता, तर ह्याने असं प्लॅस्टिकचं पॅकिंगच शिरखुर्म्यासाठी केलं होतं आणि ह्याच्यात ही भजी आणली होती. तर मी हे लगेच प्लॅस्टिकमधून काढून घेतलं, कारण प्लॅस्टिकमध्ये जास्त वेळ अन्नपदार्थ ठेवू नयेत म्हणून. तर मैत्री ही अशी असावी, श्रीकृष्ण सुदामासारखा सारखी असावी, दिसणारी नसावी पण टिकणारी असावी.